या लक्झरी बसवाल्याने धूळ इतकी उडवली ना, पूर्ण नाका तोंडात त्या हेल्मेटच्या खालून पण येते सगळं. माझ्या गाडीच्या खाली येता येता वाचला तो, मी टर्न घेतला. देवा माझ्यामुळे जीव वाचला रे कुणाचा. बाबा अंगावर कसला काटा आला रे. कांड झाला मंडळी, कांड झाला. तर म्हणजे स्पीड ब्रेकरवरून गाडी उडाली आणि टॉप बॉक्सचं हुकच तुटलं. इथे वणवा लागला. अरे बाबा, आता हा पेटतच जाणार, ह्याला विझवणार कोण?
मंडळी जबरदस्त असा Seen झाला. मागच्या अर्ध्या पाऊण तासापासून मी रॉंग रूटला गाडी चालवतोय, मला माहितीच नाही. व्लॉगिंग करतोय आणि मी कुठे चाललो माहिती नाही.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Nitin Pashte मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, जसं की तुम्हाला माहिती आहे, मी गेलो होतो गोव्याच्या राईडला. तर आता मी रिटर्न जर्नी करतोय गोवा टू mumbai आणि ते करत असताना मी ते दोन पार्टमध्ये केलेली आहे. येताना मी थोडासा पार्ट कोकण कोस्टलचा सुद्धा राईड केलेला दाखवलेला आहे. त्याच्यानंतर रेडीचा गणपती आणि कुणकेश्वराचं मंदिर हे दाखवलेलं आहे पहिल्या व्लॉगमध्ये. तर या व्लॉगमध्ये नाईट राईड करतोय आणि टोटल 450 किलोमीटरचं अंतर आपल्याला पार करायचं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ॲडव्हेंचर राईड आपली रात्रीची होणार आहे. चला बघूया, राईडला सुरुवात करूया आणि एक्सपिरियन्स घेऊया.
मंडळी, नाईट राईडची सुरुवातच आपल्या इतक्या सुंदर नजाऱ्याने झालेली आहे. जर पहिला व्हिडिओ नसेल बघितला ना तर नक्की बघा. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आता मी राजापूरला पोचतोय. तर आजची राईड ही आपली नाईट राईड 450 किलोमीटरची आहे आणि पहिल्यांदा इतकी लेट नाईट मी राईड करतोय 450 किलोमीटर. आता कुठे मी थांबणार आहे की कंटिन्यू आपण चालवणार आहोत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मस्त असा तुमच्या सपोर्टची गरज आहे. नाही, आणि बघा अंधारात किती काय असं दिसतंय माहिती नाही. एक लाईट चेंज करतो. ओ क्या बात है, क्या बात है. ये बा कोकण आपलो तसा. आणि राजापूरकरांनो नक्की एकदा एक्सप्लोअर करेन. आणि प्रत्येक वेळी मी ब्लॉगमध्ये म्हणतो की एकाच वेळेला सगळं एक्सप्लोअर नाही करायचं, त्याच्यामुळे दुसऱ्यांदा येण्याची जी इच्छा असते ना ती संपून जाते. मग असं वाटतं की अरे नाही, माझं सगळं बघून झालंय, काहीतरी सोडावं. जसं मी जयपूर राईडला गेलो होतो, त्याच्यानंतर अयोध्या राईड केली, त्या वाराणसी वगैरे मी काही केलं नाही, कारण त्या गोष्टी मी ठेवल्या वेगळ्या, कारण परत जाईन मी त्या गोष्टीसाठी. एकदाच सगळं केलं ना मग आयुष्यात आपले बरेच दिवस बाकी असतील, <laughs> चला, आणि मागे काय आकाश झाले यार, एक नंबर. आरशात दिसतंय की नाही माहिती नाही, पण सुपर्ब, क्या बात है, क्या नजारा आहे. सुंदर अशा रस्त्याला सुरुवात झाली आणि हा आपल्याला NH 66ला जॉईन करेल. आणि आता इथून 10 ते 15 किलोमीटरवर आपण राजापूरच्या दिशेने आता पोचू. आणि जर ही फॉगलाईट नसती तर मेरे को कुछ नहीं दिखता, म्हणजे एवढी स्पीड असती आपली. म्हणजे जेवढं या भागात दिसते ना त्याच्यावर जज करून तुम्हाला गाडी चालवायला लागली असती. आणि जी मी सेट केली आहे ना ती कोणाच्या डोळ्याला त्रास नको होऊ अशी मी खालच्या अँगलला सेट केली. ते वणवा लागला. अरे बाबा, आता हा पेटतच जाणार, ह्याला विझवणार कोण? काहीतरी ठिणगी पडली असेल बघा. अरे बापरे, देवा कोणाचं नुकसान नको होऊ दे रे. आता हा जिथपर्यंत आहे ना तिथपर्यंत पेट घेतच जाणार. आता जसा वाऱ्याचा वेग हे होईल ना, शे कोणाची तरी चुकीने म्हणजे काय माची सिगरेट काहीतरी पटलं असेल, नाही तर आपोआप ठिणगी सुद्धा तयार झाली असेल, काय सांगू नाही शकत. पण असं नुकसान आता हे सगळं आहे ना पेट घेत जाईल हे सगळं, जेवढा तो वारा. बाबा देवा गणराया विजव रे कसं तरी, जास्त नुकसान नको होऊन देऊस. तर आपण आता NH 66 touch करतोय. तर आता इथे बघूया, अजून राजापूर आहे 8 किलोमीटर, महाबळेश्वर 240, कुडाळ 82, सावंतवाडी 101. अरे पण आम्हाला मुंबईला जायचं आहे. हा mumbai लेफ्ट, पणजी राईट. चलो तर आता उरले सुरलेले जर कोण रायडर असतील तर भेटतील. हो हो, फायनली सिमेंटचा खडबडीत रस्त्यावर. हे सुख पण असेल आणि दुःख पण असेल. हो हो हो. आणि थंडी वाढली लगेच अचानक मध्ये, म्हणजे आता मी 3 किलोमीटर आधी होतो ना, तर असा लगेच घनदाट जंगलांचा भाग लागला ना, अशी डायरेक्ट बोटं गार झाली. म्हणजे आधी असं काय वाटलं ना, लगेच क्षणार्धामध्ये. क्या बात आहे मंडळी. मी थोडक्यात वाचवलं, थोडक्यात वाचवलं. जरा तुम्हाला मागे जाऊन दाखवतो. अरे बापरे, अंगार असला काटा आला ना. हा हे बघा, माझ्या गाडीच्या खाली येता येता वाचला तो, मी टर्न घेतला. कुठलं आहे ते?
हे असंच आहे ते सरपटणार, उचललं तरी काय होणार म्हणून नाही.
अच्छा,
नागिन काय
कारण ती या साईडला जात होती, लगेच टर्न मारला म्हणून मी.
बरोबर बरोबर. नाही म्हणून आम्ही पण थांबलो कोण आहे ते बघण्यासाठी. तिकडनं येत होती म्हणून.
हा हा अशी गेली, मी असा तिथून आलो, मग पुढे जाऊन युटर्न मारला.
कुठे चाललात mumbai?
होय
गोव्याला गेलेलात की?
होय होय, ती राईड होती ना त्या दिवशी, त्या बाईक सगळ्या गेल्या होत्या.
नाही तेच मला भरपूर जात होते म्हणून म्हटलं विचारूया.
हा हा हा, चला धन्यवाद. ओके. देवा माझ्यामुळे जीव वाचला रे कुणाचा. बाबा अंगावर कसला काटा आला रे. आणि ते कोण होतं नाव घ्यायचं नसतं, पण ती नागिन होती, नागिन. त्या काकांनी बघितलं, तिच्या आपल्या त्या फण्यावर ते डिझाईन असतं ना ते होतं, आणि लिटरली कॅमेरा बंद होता आणि इथून सरपटत आलं आणि मी लगेच गाडी अशी घेतली आणि असलं अंगावर आता पण मला शिवर झाल्यासारखं होतंय. हे गणराया, हे केदारलिंग देवा, हे बाप्पा, चलो बाबा. आता आपल्या रुस्तम म्हणजे हे नकळत होतं, कारण एवढ्या हायवेला जर काही समोर आलं तर आपण लगेच ब्रेक नाही मारू शकतो. तर मी याच स्पीडला कंट्रोलमध्ये होतो आणि मला लांबून या फॉगलाईटमुळे दिसला, ते पण तुम्हाला सांगतो. जर साधी लाईट असती ना तर ते नसतं दिसलं, सरळच गेलं असतं तुम्ही.
Few moments later.
तर मंडळी Seen झाला, स्पीड ब्रेकरवरून गाडी उडाली आणि आपला टॉप बॉक्सचं हुक तुटलं. तर मंडळी स्पीड ब्रेकरवरून गाडी उडाली आणि टॉप बॉक्सचं हुकच तुटलं. ते स्पीड ब्रेकर होता ना, ते उडालं तर हे तुटलं.
लॉक तुटलं.
हा रशी आहे का आपल्याकडे?
या साईडला घ्या ना गाडी.
हा हा, कांड झाला मंडळी, कांड झाला. आणि स्पीड ब्रेकर अचानक आला. हा असा बसतो याच्यावर, घासला पूर्ण. ठीक आहे,
बघा इथे
मला असा बांधायला लागेल.
चल लॉक कुठे गेलं? गेलाय काय?
नाही, हे तुटलं इथून, हे याच्या आतलं हे वर आलं ना.
हा हा हा, हे तुटलं
हा आहे त्याची आपल्याकडे भंजी रोप दोन दोन.
आहे ना,
हा ते,
हे आहे ना, दोन आहेत ना.
हे पण घ्या, त्याच्यावर रशी माझ्याकडची राहिली, पण हे मजबूत आहे,
हा हा ती मजबूत आहे बरोबर.
ते तुटत नाही, म्हणजे काय तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही रस्त्याला.
ठीक आहे,
पूर्ण घासून गेलं ते, जोरात आला ना वरून.
हो तो एकदम डच करून झालं ना.
हे दादा
हां, याच्यात टाका.
आमची ती पोरं गावातली हायवेलाच घर आहे ना आमचं गाव, म्हणतात एका दिवसात 1600 बाईक गेल्या.
हां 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 हा हो, जास्त 3000च्या वर म्हणजे गाड्यात गेलं.
नाही, त्यांनी केले ना पोरांनी तिथे बसून, म्हणतात 1600 गाड्या गेल्या, 1600.
बघा आला तुमचा माणूस येतोय, तुमचा माणूस आला बघा.
टाक, थांब थांब, टाक रशी सोड, टाकून
परत टाकून घे पहिली खाली, डबल टाकते. पाहिजे तर ना ही आहे ना, ही ही लावा ना.
थोडं सोडा. हां, आता घ्या. म्हणजे आपल्या टॉप बॉक्सला नजर लागली आहे, पूर्ण घासला गेला.
हो ना,
शे, काय रे देवा.
बस झालं ना? होईल ना?
बस झालं बस झालं.
बघा नाही ना व्यवस्थित
हां, ते नाही होणार एवढं.
ना.
नाही बसलं आता काय प्रॉब्लेम नाही तुला,
नाही नाही, हो
आता तेवढा काय तुम्हाला
आता काय नाही, फक्त व्यवस्थित सांभाळा.
बरोबर.
फक्त हे हे इथलं बघा, हे आता
नाही निघणार आता,
नाही नाही निघणार ते.
निघणार हे टाईट झाले ते.
नाही निघणार आता, टायर्ड झालं.
ते काय स्पीड ब्रेकर एवढे एवढ्यातच आहे, नंतर एवढे नाही आहेत ते.
हा इथे एक, पुढे एक असणार, त्याच्या ब्रिजच्या त्या
हां,
आपलं गाव कुठलं काय?
साईडला पण एक आहे.
माझं साखरपा.
मग तुमच्याच गावात नाही येतोय आम्ही.
आम्ही तुमच्या
अच्छा,
आम्ही साखरप्यातूनच मुंबईला जातो.
गावात जाणार आता.
हां बरोबर. रस्ता कसा आता खराब कुठे भेटेल आपल्याला?
आता आपल्याला हा जाईपर्यंत रस्ता तर चांगला आहे, मानगावपर्यंत.
हां हा, मग तो नंतरचा तो आहे तोच.
संगमेश्वरमध्ये थोडा खराब आहे तेवढाच आहे तसाच.
हां हां, चालेल चालेल, ओके.
काय असेल तर आहे, आम्ही मागं.
हो हो, भेटू आपण, ठीक आहे. तर दादानी मस्त अशी मदत केली, धन्यवाद यार, देवासारखे उभे राहिले. आणि कसला आवाज आला टॉप बॉक्सचा, बाबा क्या हो रहा है ये. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. सगळ्या निगेटिव्हिटींना दूर कर. हे बघा, हे अचानक स्पीड ब्रेकर आला, मला वाटलं रंबलर आहे. आणि टप कर, आणि ह्याच्यावर कशा गाड्या उडतात टप करून. आणि बारके असतात पण ते उडवणारे असतात, मोठे असतात त्याच्यावरून तुम्ही असे झूप करून निघून जाता. ह्या बारक्यावर टप करून टप करून टप करून होतं ते. आणि ते दादा पण मुंबईलाच चाललेत. अरे बाबा,
टॉप बॉक्सचा Seen झाला रे. काय नाही काय आयुष्यपत माझ्या आयुष्यात असं होतंय ना, हसू की रडू. म्हणजे मी बोललो होतो ना, एक चांगलं झालं तर दुसरं होतंय, दुसरं चांगलं झालं की तिसरं होतंय, तिसरं चांगलं झालं की चौथं होतंय. डिस्प्ले नंतर सीट तुटली, सीट चांगली केली, लॉक तुटलं, लॉक आता बसवलं, टॉप बॉक्सचं लॉक तुटलं. शेट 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 शेट. आणि संपूर्ण घासला गेला यार. मी जेवढी मेहनत केली होती ना, आता असं वाटेल जेव्हा आपण गाडी घेऊन जाऊ तेव्हा वाटेल की ह्याचा ॲक्सिडेंट झालाय, असा घासला गेला. नशीब तो ओपन नाही झाला आणि फुटला बिटला नाही, म्हणजे सगळं त्यातलं इथे तिथे नाही गेला आणि मागे गाड्यासुद्धा नव्हत्या. शी रे देवा, आहेच माझ्या पाठीशी, पण काही निगेटिव्हिटी आहे ना तिला दूर करून टाक. तर म्हणजे तो पार्ट शोधण्यासाठी मी पुन्हा आलो. ओ, तर हे ते टॉप बॉक्सचं लॉक आहे, ते तुटलं आणि मी तिथपर्यंत गेलो होतो, म्हणजे कमीत कमी 3 किलोमीटर तरी जाऊन मग विचार केला परत येतो आणि शोधतो, तर भेटलं. नशीब देव सोबत आहे. ते याला एअरलाईटने चिपकवूया. Thank God, देवा जीवात जीवाला काहीतरी कधीतरी सत्कर्म पुण्य करतो ना, त्याचंच हे लक्षण. आणि स्पीड ब्रेकर नाही दिसत, नाही दिसत. ती मुलगी बघा उडेल, नाही त्याने कट मारला. हे रोजची असतील, जबरदस्त उडवतात हे स्पीड ब्रेकर आणि बारके आहेत ना. मंडळी तुम्ही जरा कमेंट करून सांगा, जेव्हा असं लांबच्या लांब रस्त्याला कोणच नाही आहे ना, या साईडला ना त्या साईडला ना माझ्या मागे पण कोण नाही आहे, तर त्यावेळेस तुम्हाला राईड करताना काय फील येत असेल नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि थंडीसुद्धा वाजते. आता मी किलोमीटर वगैरे काय बघणार नाही की एवढे किलोमीटर बाकी आहेत तेवढे बाकी आहेत. जेव्हा थकवा वाटेल, सुसू ब्रेक होईल, शिशीसाठी असं वाटेल किंवा भूक जेव्हा लागेल, चहा पिण्याची इच्छा होईल, तेव्हाच थांबण्याचा निर्णय असेल, नाहीतर विनामतलब थांबून काय फायदा नाही. बघूया, 7:30 तर वाजलेत, let see किती वाजतायत. हे बघा आता अचानक अचानक असे खड्डे येतात, तर आपण नॉर्मल स्पीडला होतो त्याच्यामुळे कंट्रोल होते.
तर कुणकेश्वर मंदिराच्या इथेच मी मिसळपाव खाल्ला होता, तर अजून काही भूक नाही लागलेली. आता पाणी वगैरे प्यायलो, चेहरा वगैरे धुतला, फक्त हेल्मेटची काच साफ करायला विसरलो. तर आता पुढे थांबू, तेव्हा आपला वायझरसुद्धा क्लीन करू. आणि लक्षात ठेवा, ही जी धूळ वगैरे आहे ना, तर हाताने नका पुसू, एकदम बेकार होऊन जाणार. तर थोडंसं पाणी मारा आणि एक वेगळा कपडा फक्त वायझर क्लीन करण्यासाठी नेहमी ठेवत जा. तुमचे रुमाल बिमालला कसं आपला घाम लागलेला असतो, त्याच्यामुळे विजन आपलं ब्लर होतं पुन्हा. आणि मी टिश्यू पेपर कॅरी करतो, म्हणजे जेव्हा वायझरवर पाणी मारतो ना, एकदा फक्त ते पाण्याने असं चोळतो आणि त्याच्यानंतर टिश्यू पेपरने अलगद असं वरच्यावर पुसायचं 2 वेळा, आणि आतून सुद्धा. तर हे काहीसे आहेत म्हणजे अनुभव जे मी तुमच्याशी शेअर करतो, कारण रस्त्याशिवाय आपण इतर काय दाखवणार आता नाईटमध्ये. तेव्हा नाईटच्या राईडमध्ये जेवढे एक्सपिरियन्सेस शेअर करता येतात, दाखवता येतात, तेवढे आपल्या ब्लॉगमार्फत मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. समोरच्या ज्या ट्रकच्या लाईट्स असतात ना, तर डायरेक्ट आता हा ओव्हरटेक करतोय, त्यामुळे काळजी अशी ओव्हरटेक आपण इथे नाही घुसायचं, वेट करायचा. कारण एवढी फॉगलाईट, ओ हो हो हो, इस तरफ से रस्ता किधर है? अरे बाप रे, हा नाईट राईडचा थरार आहे, थरार mumbai गोवा हायवेचा. ॲक्च्युली मी पुणा सातारा मार्गे पण जाऊ शकलो असतो, परंतु मला काहीसा भाग जो एक्सप्लोअर करायचा होता त्याच्यानंतर हाच आहे आपल्या नशिबात रस्ता. बाकी परत पुण्याला जाणं शक्य नाही. आणि पुण्याला साताऱ्याला संध्याकाळचं ट्रॅफिक, जी माझी मंडळी जी होती आपल्याला DOCची आणि इतर मंडळी भेटली, ती पुण्याच्या मार्गाने गेली आणि त्यांना जबरदस्त असं ट्रॅफिक लागलं. तर ठीक आहे, आपण इथला एक्सपिरियन्स घेतोय, त्याच्यामुळे लेटेस्ट अपडेट पण याच्यात तुम्हाला जर ब्लॉग बघत असाल तर समजत असेल. आणि आजचा दिनांक आहे 8 डिसेंबर, रविवार. 8 डिसेंबरच्या रविवारी ही रात्रीची आपली राईड चालू आहे. त्याच्यामुळे 8 डिसेंबरच्या दिवशी हे जे रस्त्याचं काम आहे ते कसं काय आहे ते तुम्ही बघा ब्लॉगमधून. <clears throat> Ratnagiri नगर परिषद सहर्ष स्वागत करीत आहे दानशूर भक्तिभूषण श्रीमान भागोजी शेठ कीर प्रवेशद्वार. आणि लाइटिंग सुद्धा मस्त केले.
ओ शिट मंडळी, रस्ता चुकलो.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
मी रत्नागिरीला चाललोय. च्या गावात. म्हणजे मला जायचं होतं इथे, मगाशी इथे होतो मी. शी हात कंब्यापासून लेफ्टला आलो. अरे बापरे, तर गणपतीपुळे. आता परत एवढं शे.
मंडळी जबरदस्त असा Seen झाला. मागच्या अर्ध्या पाऊण तासापासून मी रॉंग रूटला गाडी चालवतोय, मला माहितीच नाही. व्लॉगिंग करतोय आणि मी कुठे चाललो माहिती नाही, कारण मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे जो होता तोच रस्ता पकडून चालतोय. तर आता मी टुवर्ड्स गणपतीपुळे म्हणजे उलटा जातोय, टुवर्ड्स रत्नागिरी. मला हातखंब्यापासून राईट मारायचा होता, मी लेफ्टने आलो पुढे. तर 30-40 किलोमीटर ते वाढले, म्हणजे एक तास आपला फुकट गेलेला आहे. तर आता दुसऱ्या मोबाईलमध्ये मॅप लावला आहे, कारण इथे रेंजच नव्हती, त्यामुळे मी मोबाईलच लावू शकत नव्हतो. झालेला आहे पोपट, काय करू काय समजत नाही. चला,
तर या कमानीवर वाचलं ना तेव्हा माझी ट्यूब पेटली आणि इथे लिहिले गणपतीपुळे इथे. हा, आता गावातला कुठला हातातला रस्ता घेऊन जाणार आणि एवढा सगळा खराब रस्ता पार केलेला, परत त्याच रस्त्याने जावं लागणार. क्या हो रहा है भाई, क्या हो रहा है. आणि असे हे बरबटलेले रस्ते. सकाळी 9:30 वाजता निघालो होतो आणि आता रात्रीचे 9:30 झालेत. 12 तास राईड करतोय, पण त्याच्यामध्ये आपण एक्सप्लोअर सुद्धा केलं. तर आता कंटिन्यू निघून 12 तास झाले मला आणि अजून आपल्याला पोचायला 6.5 तास ॲज पर गुगल मॅप आणि 1-1.5 तास एक्स्ट्रा म्हणजे 8 तास 10, म्हणजे सकाळी 5-6 वाजता आपण पोचू जर नॉनस्टॉप गेलो कुठे थांबून वगैरे तर. आणि माझीही कुठेही स्टे करण्याची किंवा थांबण्याची इच्छाच नाही आहे. तर आज स्ट्रेच करायचे स्वतःला. टोटल 18 ते 20 तासांची ही राईड <laughs> 2 पार्टमध्ये बाबा. आणि हा रस्ते बघू शकता तुम्ही, आतले रस्ते सुद्धा असेच आहेत. शी, मी कसं काय रस्ता चुकू शकतो यार.
व्लॉगिंगच्या नादात मी मॅप तर बघितला नाही, कारण रस्ता इतका घाणेरडा होता, तुम्ही कुठे थांबणार मध्ये मध्ये. तर म्हटलं बरोबर आहे, आणि मोठाच रस्ता होता, त्याला डायव्हर्जन कधी आलं काहीच कळलं नाही. बाबा हे तो लाईफ में फर्स्ट टाइम हो गया. म्हणजे ते पण एवढ्या रात्री अपरात्री, आता वाजत आले 10 वाजत येतील आता, आणि हा रस्ता बघा किती सुनसान आहे. कोई रोक लिया टोक दिया, अपने पास कुछ हथियार भी नहीं है भाई सामना करने के लिए, और अकेला राइड कर रहा हूँ, सोलो राइड. तर असे सगळे एक्सपिरियन्स सोलो राईडमध्ये येतात. या रस्त्याने कुठल्या तरी सुमसान घाटामध्ये घेऊन आले मला. बाबा फुल मेमोरेबल ॲडव्हेंचर राईड. बाबा मिरजोळे गावाचं नाव मिरजोळे, पूर्ण डेन्स फॉरेस्ट आहे. <clears throat> कुठे NH 66 भरकटून <laughs> मी इकडे घुसलो काय माहीत. फायनली mumbai goa highway ला मी पुन्हा लागलोय. माझा ना 1.5 ते 2 तास फुकट गेलाय. मला आता समजत नाही मी काय करू. अजून संगमेश्वर ना आलंय, तर संगमेश्वरला बहिणीचं घर आहे म्हणजे सासरवाडी. तर मी विचार करतोय तिकडे जाऊ की डायरेक्ट मुंबईसाठीच निघू. पण इथून mumbai अजून तरी 7 तासांवर आहे, म्हणजे सकाळी 6 वाजणार आपल्याला पोचायला. आणि हे असे रस्ते आणि त्याच्यामध्ये ते कशेडी घाट वगैरे, टनल्स वगैरे सगळं नाईट राईड. सो आणि 2-3 जे हादसे झालेत ना, तर घरून पण सांगतायत की तू थांब, त्याच्यानंतर योगेश पण बोलतोय तू थांब. आणि दुसरं मेन गोष्ट म्हणजे मला झोप नावाचा प्रकार नाही येत आहे, म्हणजे मी फ्रेशच आहे, म्हणजे आपला चोब्या जो आहे ना तो हलका हलका चुरचुरतोय, बाकी ठीक आहे. राईड करायला काय नाही, पण म्हणतात ना प्रत्येक दिवस आपला नसतो, तसं प्रत्येक राईडमध्ये काहीतरी झालं तर ते सांकेतिक खुणासुद्धा असू शकतात. सो let see, आता संगमेश्वर पोचू दे, मग फोन करून जरा डिसाईड करतो, ठीक आहे.
मंडळी या वायझरची हालत बघा, सगळा धूळ, तिकडचा फॉग वगैरे सगळं जमा झालं याच्यावर आणि जबरदस्त अशी धूळ आहे कॅमेरावर पण सगळी. तर हा लांजा रस्ता आहे, राजापूर लांजा, आणि इथे आहे संगमेश्वर. तर आता मी चाललोय टुवर्ड्स संगमेश्वर.
या लक्झरी बसवाल्याने धूळ इतकी उडवली ना, पूर्ण नाकातोंडात त्या हेल्मेटच्या खालून पण येते सगळं, आणि समोरचं काय दिसत नाही. आणि जॅकेट असलं मातीचं झालंय जसं काय मी लडाखलाच जाऊन आलोय. तर एकदम खराब रस्ता आहे. आणि आता मी पोचलोय संगमेश्वर डेपो. तर म्हणजे इथे पाहू शकता हा आहे संगमेश्वर डेपो, त्याचं सुद्धा काम सुरू आहे. आणि आता मला जायचं इथून आतमध्ये, तरी इथे सुद्धा काम सुरू आहे, संगमेश्वर मार्केट. तर मंडळी आजचा मुक्काम माझ्या माझ्या बहिणीकडे असणार आहे आणि तिकडे जाण्याचा हा रस्ता बघा, ये बात. आणि आपली गाडी फुल लोडेड आहे, त्यामुळे आरामात जायचं आहे. या पाखाडी म्हणतात तिला, या पाखाडीवरून सावकाश सावकाश आपल्याला जायचं आहे. जरा इकडे तिकडे झालो की 72. आणि हा असा काहीसा गावचा रस्ता.
या. कसा झाला प्रवास?
प्रवास काय आजचा एकदम भारी एक्सपिरियन्सवाला होता.
होय काय?
हा, त्याच्यामुळे म्हटलं थांबूया.
हा.
हे वाटेत हे पडलं,
होय काय?
इथून याचं हुक स्पीड ब्रेकर आला अचानक, तर याचं लॉकच तुटलं, मग त्याच्यात वेळ गेला राजापूरला.
हा.
म्हटलं थांबूया.
या. बरोबर.
तर म्हणजे फायनली फ्रेश होऊन मी बसलो आहे आणि आजच्या व्हिडिओचा एंड करतो आहे. तर आपण जी goa ride, तर आपण जे गोव्यापासून निघालो होतो, तर पहिला एंड आपण देवबागच्या इथे गेला, कुणकेश्वरच्या मंदिराच्या इथे. नंतर दुसरा भाग त्याच्यानंतर सुरुवात केला आणि नाईट राईडमध्ये जबरदस्त एक्सपिरियन्स आले जे तुम्ही पाहिलेत. तर टोटली राईड तर चांगलीच होती, पण मला झोप पण येत नव्हती. परंतु घरून थोडंसं असतं ना एक काळजी की नको, सकाळपासून राईड करतोयस तर आता नको करू, तू रेस्ट कर. तर आता मी माझ्या बहिणीच्याच घरी थांबलो आहे. तर ही मागची बाजू तर पडवी आहे, तर इथे चूल वगैरे आहे. तर आता मी झोपतो आणि सकाळी आपण लवकर निघू 5 वाजेपर्यंत. आणि नेक्स्ट तिसऱ्या एपिसोडमध्ये ते दाखवेन. आणि स्पेशल असं काय दाखवण्यासारखं नसेल, कारण लेटेस्ट अपडेट ऑफ mumbai Goa महामार्ग हेच टायटल असणार आहे त्याचं. तर हा इथपर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि याच्यात आलेले एक्सपिरियन्सेस, जो मी जंगलातून आलो आतमधून, काय भयानक रस्ता होता, त्याच्यानंतर टॉप बॉक्स पडला तो तिथे कांड झाला, त्याच्यानंतर रस्ता चुकलो पहिल्यांदा, मी गुगल मॅपमध्ये सगळ्यांना रस्ता दाखवणारा मी स्वतः चुकलो. म्हणजे या नाईट राईडमधून ना मी बरंच काही शिकलो आहे आणि तेच एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर येणाऱ्या काही राईड्समध्ये किंवा व्हिडिओजमध्ये तुमच्याद्वारे नक्की आणेन. तर चला, फायनली या व्हिडिओमधून घेतो आहे राम राम. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता 4-5 तास जरा झोप घेतो, फ्रेश होतो आणि भेटूया.